देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील ठाकरेंची शिवसेना नकलीच आहे, स्वार्थासाठी बाळासाहेबांचे विचार सोडले असा आरोप मुख्यमंत्री यांनी पत्रपरिषदेत केला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ ते शुक्रवारी यवतमाळात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेत ठाकरेंवर टीका केली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी, आमदार, खासदार यांनी आढावा बैठक घेतली. तसेच मेळावा घेऊन पन्नास ते साठ संघटनांच्या प्रमुखांशी चर्चा केल्याने मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. राज्य व केंद्र या डबल इंजिन सरकारकडून वेगाने विकास सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात मोठा विकास सुरू आहे. पन्नास ते साठ वर्षात झाले नाही ते अवघ्या दहा वर्षात मोदींनी केल्याचे ते म्हणाले. आम्हाला चूक महागात पडली सांगणाऱ्यांचं महाविकास आघाडी सरकार स्थापन करणे महागात पडले. महायुतीचे सरकार स्थापन करायचे असताना त्यांनी स्वार्थासाठी बाळासाहेबांचे विचार सोडून काँग्रेससोबत सत्तेवर बसले. नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी नकली शिवसेना म्हटले ते खरेच आहे. बाळासाहेबांचे विचार सोडले, सावरकरांचा अपमान निमूटपणे सहन करत आहेत. कलम तीनशे सत्तरला विरोध केलाय, त्यामुळे नकली शिवसेना नाही तर आणखी काय, असा सवाल मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. समीकरणे गणिते बदलल्यामुळे हेमंत पाटील, भावना गवळी यांना उमेदवारी दिली गेली नाही, मात्र त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, प्रत्येकाचा सन्मान केला जाईल असे सांगितले. राज्यात महायुती पंचेचाळीस पार करेल असाच माहोल असून विरोधकांकडे अजेंडा, झेंडा, नीती, नियत काहीच नसल्याचा आरोप शिंदेंनी केला. यावेळी पालकमंत्री संजय राठोड, खासदार हेमंत पाटील, आमदार मदन येरावार, आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, माजी खासदार राजाभाऊ ठाकरे, नितीन भुतडा आदी जण उपस्थित होते. मुख्यमंत्री शिवसेना बाळासाहेबांचे विचार आणि शिस्तीवर चालणारा पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येकजण स्वतःला उमेदवार म्हणून समजून काम करत आहेत. खासदार भावना गवळी या देखील उद्यापासून दिसतील, त्यांची कालच भेट घेतली असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले.
साधला. आणि असा हा आजचा माझा दौरा होता आणि आता आपल्याशी संवाद साधतो.
हा सर, सी एम डी सी
एक चांगलं वातावरण चांगलं वातावरण दोन्ही मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं.
अमोल बोलतो, अमोल.
कार्यकर्ते ईर्ष्येने कामाला लागलेले आहेत.
रवी भाऊ, हलू नका.
महायुतीचे सर्व पदाधिकारी स्वतः उमेदवार समजून काम करतायत, उमेदवार लोकांना भेटतायत आणि कार्यकर्ते देखील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सभा, मेळावे, बैठका घेत आहेत. असे एकंदरीत सगळे लोक आज या दोन्ही मतदारसंघामध्ये कामाला लागलेले आहेत. त्यामुळे नक्की मी आपल्याला विश्वास देतो की या दोन्ही जागा ज्या आहेत, हिंगोली आणि यवतमाळ वाशिम,
हॅलो, हां, अमोल बोलतो सर. ते सी एम डी सीचा
या प्रचंड मोठ्या मताधिक्याने महायुती जिंकेल. यवतमाळ वाशिमच्या उमेदवार तर राजश्रीताई पाटील या इकडच्या बाहेरवाशील आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर देखील त्यांच्या सभा इथले कार्यकर्ते घेत आहेत. आणि देशाला ही निवडणूक लोकांनी फक्त एक मतदारसंघापुरती मनावर घेतलेली नाही, ही निवडणूक आहे लोकसभेची, ही निवडणूक आहे देशाची आणि निवडणूक आहे देशाच्या विकासाची आणि प्रगती. आणि म्हणून लोकांनी एक निश्चय केला आहे, तो दिसून येतो की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना पुन्हा या देशाचं नेतृत्व करण्याची संधी द्यायची, प्रधानमंत्री बनवायचे. कारण गेल्या दहा वर्षामध्ये जे मोदीजींनी काम केलं, जे गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये काम झालं नाही त्यापेक्षा जास्तीचं काम विकासाचं, जे निर्णय घेतले देशहिताचे, हे दहा वर्ष जो कनेक्ट आहे त्यांचा प्रत्येक घटकाबरोबर त्यांनी केला.
आ गई.
आज म्हणून या देशाची अर्थव्यवस्था देखील त्यांनी मजबूत केली. जगभरातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डगमगली, परंतु आपल्या देशाची अर्थव्यवस्था त्यांनी वाढवली. आपल्या सगळ्यांना माहित आहे, मला बोलण्याची आवश्यकता नाही. अकराव्या नंबरवर, पाचव्या नंबरवर आणली आणि आता त्यांनी निर्धार केला की तिसऱ्या नंबरवर आणणार. आणि मग देश विकासाकडे वाटचाल करतोय आणि देशाची प्रगती होते आहे. देश महासत्तेकडे जाण्याचा निर्धार आपण केला आहे आणि यासाठी पुन्हा मोदी सरकार आवश्यक आहे असं लोकांची भावना आहे आणि त्यामुळे तोही या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा.